कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 1.5 फुटांनी उचलले. धरणातून 15,700 क्युसेक विसर्ग सुरू. धरण परिसरात पाऊस सुरूच. धरणात 103 TMC पाणीसाठा. कोयना धरण परिसरात पाऊस सुरूच असून कोयना धरणात येत असलेल्या पाण्यामुळे कोयना धरण सध्या 103 TMC भरले आहे. धरणात सध्या 15,892 क्युसेक पाण्याची आवक होत असून धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी मंगळवारी रात्री 9:30 वाजता धरणाचे सहा वक्र दरवाजे 1.5 फुटाने उचलून 15,700 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे. कोयना, नवजा तसेच महाबळेश्वर परिसरात चांगला पाऊस पडत असल्याने धरणात पाण्याची मोठी आवक सुरू आहे. सध्या धरण 98.44% भरले आहे. कोयना धरणातून 15,700 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आल्यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.